प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कबीरवाणीमध्ये आज पुन्हा आपण भेटूयात आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांना. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्या कबीरवाणी या पुस्तकावरतीच हा कार्यक्रम आधारित आहे. आजची कबीरवाणी काय सांगते, आजचं पद काय आहे ते पाहूया. चंद्रप्रकाश याच घटी, नेत्र पाहिना अंधपटी, चंद्र सूर्यपण याच घटी, नाद अनाहत याच घटी, या घटी वाजे भेरी डंका, बहिरा शब्द ना कुणी ऐका, मी मी करतो कोण जोवरी, कार्य सरेना एक तोवरी. जेव्हा माझे ममत्व संपले, प्रभूने माझे कार्य साधिले, ज्ञान कारणे कर्म मिळे, ज्ञान होयते कर्म पळे, फळासाठी फुले वनते, फळ येतात ते फूल संपते, मृगाजवळी कस्तुरी वास, स्वतः न शोधी शोधी गवतास. सर ह्याच्यातून असं म्हटलं आहे की माणूस आयुष्यभर मी माझं करत राहतो आणि जेव्हा त्याचा अहंकार संपतो तेव्हा त्याला परमेश्वर सुखरूप करतो. तर हा दोहा, हे पद याच्याविषयी काय सांगाल?
हा कबीराचं मोठं पद आहे आणि याच्यामध्ये अनेक गोष्टी सांगून कबीराने माणसाने स्वतःच कसं परमेश्वराचा शोध घेतला पाहिजे हे सांगितलेलं आहे.
शोधावं.
त्यामुळे ते म्हणतात की सूर्यचंद्र हे आपल्याला दिसतात, इतकं सगळं सोपं आहे की स्वतःला पाहणं, पण मनुष्य तिकडे पाहतच नाही.
हम्म
अंधपटी म्हणजे तो डोळे मिटून बसलेला आहे, म्हणजे मनुष्य जागरूक नाही, तो झोपलेला आहे, म्हणजे त्याला काहीही बाकीचं घेणं देणं नाही आहे, तो फक्त आपल्या दैनंदिन सुखामध्येच मग्न राहत असतो.
हम्म हम्म
आणि म्हणून कबीर असं म्हणतात की जेव्हा मनुष्य मी मी करतो की मी हे केलं किंवा मला हे दुःख आहे, माझं हे दुःख आहे, मला सगळं दुःख आहे, तर या सगळ्या मीमीपणात सगळं दुःख साठवलेलं आहे की ज्याला काही नाही तोही दुःखी आहे आणि ज्याच्याकडे सर्व आहे तोही दुःखी आहे.
हम्म ज्याच्याकडे खूप काही आहे तोही दुःखी आहे.
आणि हे दुःखाचं कारण ते मी आहे. आणि दुसरी गोष्ट ते म्हणतात की ममत्व, या सगळ्या गोष्टीवरती माझा ताबा पाहिजे, हे ममत्व आहे. किंवा हे आता माझं घर आहे, ही माझी गोष्ट आहे, ही माझी वस्तू आहे, ही जर कोणी घेतली तर मला फार दुःख होतं की अरे तू माझी घेतलीस. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये हा जो माणसाचा कब्जा असतो, ताबा असतो, हा फार दुःखदायक असतो. म्हणजे आपल्यामध्ये तर गृहिणी आहे पण तिलाही असं त्यालाही असं वाटतं की नाही, ही सुद्धा माझ्याच मालकीची गोष्ट आहे, हे स्वामित्व आहे. आणि ह्या स्वामित्वातला जो मी आहे हा फार घातक आहे, कारण हे मी पण म्हणजे अहंकार आहे की ही गोष्ट माझी आहे आणि मग त्याच्यावरती तो अधिकार गाजवतो. तर मग जेव्हा कबीर असं म्हणतात की माझा जेव्हा अहंकार गेला, माझं ममत्व गेलं, मी पण गेलं, म्हणजे ताबा ठेवण्याची, लोकांना आपल्या लोकांना वस्तूंना आपल्याकडे ठेवण्याची जी एक वृत्ती असते ती जेव्हा संपली तेव्हा मला सगळं जे काही मिळालं. आणि मग ते उत्तर देतात की माणूस कसा आहे की वनामध्ये जेव्हा फूल फुलतं माणसाला बरं वाटतं, पण फूल गळून पडतं, पण ते गळून याच्याकरता फळ गळत नाही, ते निसर्गक्रमाने त्याचं फळात रूपांतर होतं, फळ झाल्यावर ते फूल गळून पडतं. तर ही ज्या प्रक्रिया आहेत मानवीय जीवनात सृष्टीच्या, त्या अगदी सृष्टीच्या क्रमानं घडत असतात. पण माणसाला असं वाटतं की नाही नाही, मी हे फूल आता होतं ते कुठे गेलं, मग तो दुःखी होतो, पण त्याचं फळ निघालेलं आहे हे त्याच्या लक्षात यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट ते म्हणतात की मृगाविषयी त्यांनी जे उदाहरण दिलेलं आहे की मृगजळ आपण पाहत असतो नेहमी, कस्तुरी कुंडल बसे मृग ढूंढे वनमाई, हरणाच्या बेंबीमध्ये कस्तुरी असते, तिथून सुवास येत असतो, पण त्याला असं वाटत असतं की कुठे दुसरीकडून सुवास येतो, म्हणून तो रानावनात फिरतो आणि शिकारीच्या शिकारीला बळी पडतो, कारण तो शोधत असतो.
हं, हं. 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 हं.
आणि म्हणून तो कस्तुरीचा वास जो हरणाच्या बेंबीमध्ये आहे असं समजतात, त्याला असं वाटतं की तो गवतामध्ये आहे आणि मग तो गवत शोधत असतो.
हं. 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 गवत खात. हं.
तर स्वतः न शोधी, त्यांनी जर पाहिलं की हा वास माझ्यातूनच येतोय, हा कुठून येत नाही. माणसाची जी चेतना आहे, माणसाचं जे चैतन्य आहे, माणसाचं जे अस्तित्व आहे, त्या अस्तित्वाची जी एक अभिलाषा आहे आणि अस्तित्वाला जी एक ओढ आहे, जे प्रेम आहे, ते त्याच्यातूनच उत्पन्न होतं. आणि तो त्याच्याकडे न पाहता बाह्य गोष्टीकडे पाहतो. याच्याकरता कबीर म्हणतात की तो स्वतःच्या वास जिथून येतो त्या नाभीकडे पाहत नाही, तर तो गवताकडे जातो. तर हे जे बाह्य सगळ्या गोष्टी आहेत, याचा त्याग करणं, यातलं ममत्व सोडणं हेच महत्त्वाचं आहे. कारण या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. माणूस महत्त्वाचा आहे, माणसाचं चैतन्य महत्त्वाचं आहे आणि माणसाविषयी करुणा असणं, प्रेम असणं हे महत्त्वाचं मूल्य आहे. या मूल्यावर लक्ष देण्यासाठी कबीर सांगतात की स्वतःकडे लक्ष दे, कारण तुम्ही जेव्हा इतरत्र लक्ष देता तेव्हा स्वतःकडे किती गोष्टी आहेत या फार मोठ्या विसरता. एक भिकारी जेव्हा भीक मागत होता तेव्हा तो म्हणला की अरे अल्लाह के लिए कुछ दे दो. तर तो त्याचा दुसरा मित्र म्हणाला की अरे तुला अल्लाने किती दिलेला आहे, तुझा एक डोळा देतोस का मला विकत, तुला इतके पैसे. तो म्हणाले नाही नाही. ते म्हणाले अरे मग लाखोची किंमत तुझ्याकडे आहे आणि तू म्हणतो उसके लिए कुछ मांग रहा है, तो तेरे पास कितना है, कितनी चीज़ें तेरे पास है, तुला किती दिलेलं आहे, तुझं सामर्थ्य किती आहे हे तू ओळख आणि तू कुठेही अशा पद्धतीने हात पसरू नकोस, बाह्यदृष्टीनं पाहू नकोस, कारण तुझ्याकडे ते सामर्थ्य दिलेलं आहे. फक्त तू स्वतःकडे पहा आणि जिथून ती चेतना आहे त्या चेतनेकडे लक्ष दिलं तर जरूर तुला परमेश्वराची प्राप्ती होईल.
आजच्या या कबीरवाणीतनं सरांनी हेच सांगितलं आहे आपल्याला की आपल्यातला अहंकार बाजूला ठेवून आपल्यातल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. बाहेरच्या मोहाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष देत स्वतः आपण काय आहोत याचा शोध घेतला पाहिजे. याच सरांच्या सांगण्यावरती आज आपण कबीरवाणीत इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कबीरवाणीत. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. सर नमस्कार.
नमस्कार.